नमस्कार सेविकाताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपल्याला गेल्या का मागील महिन्यामध्ये म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जे ऑनलाईन आपलं प्रशिक्षण झालं, तर या प्रशिक्षण प्रशिक्षणामध्ये आपल्याला सांगण्यात आलं की आपल्याला आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ह्या ॲप्लिकेशनला आपल्याला आपलं बँक डिटेल्स, आपल्याला आपली सगळी माहिती ही फीड करायची किंवा भरायची, कारण की आपल्याला जो प्रोत्साहन भत्ता मिळतो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन काम करण्यासाठी त्या तो मिळवण्यासाठी त्याच पद्धतीने आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सी बी कार्यक्रम जो भरतो ते त्याची रक्कम मिळण्यासाठी आपल्याला त्याच पद्धतीने भविष्यात कदाचित मानधन देखील, तर ह्या हिशोबाने आपल्याला बँक डिटेल्स या भरायच्या आहेत. भगिनींनो, हे यासाठी कदाचित आपल्या काही भगिनींनी माहिती भरली देखील असेल, परंतु ज्यांनी भरलेलं नसेल किंवा ज्यांच्याकडून चुकून काही राहिलं असेल तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच कळणार आहे. परंतु त्यासाठी भगिनींनो, आपण कुठल्याही प्रकारची चूक करू नका, अचूक माहिती भरा. आणि मी ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते तो अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळणार की आपल्याला काय माहिती भरायची. कारण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हे तुमचं थेट ऑनलाईन काम आहे, म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही आता बँक डिटेल भरत आहात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामुळे कुठलीही गडबड किंवा कुठलीही चूक न करता अगदी अचूकरित्या बँकेचं पुस्तक समोर ठेवून, आधार कार्ड समोर ठेवून तुम्हाला ही माहिती भरायची आहे. ती भरताना काही गडबड करायची नाही, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळणार आहे. तर बघा, आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला हे अधिकचं जे चिन्ह दिसते, अधिकच्या चिन्हावर जर आपण क्लिक केलं तर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर सेविकेचं जर असेल तर आपल्याला इथं प्रोफाईलमध्ये जाऊन आणि मदतनीसचं जर असेल तर A W C profile, A W H profile अद्ययावत करा याच्यावर आपल्याला जायचं आहे. परंतु मी आज सेविकाताईंचा दाखवणार आहे, म्हणजे सेविकाताईंची संपूर्ण माहिती भरून दाखवली का त्याच्यानंतर मग मी मदतनीस ताई यांची माहिती दाखवणार आहे. मग याच्यासाठी आपल्याला सेविकांचा आपण हे पेज ओपन केल्यानंतर वरच आपल्याला प्रोफाईल दिसते, तर आपल्याला प्रोफाईल पहा याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. आपल्याला बहुतेकांना प्रश्न पडला असेल की ताई यांनी ब्लँक काय केलेले आहे, तर आधार क्रमांक आणि आपला मोबाईल नंबर किंवा ईमेल I D हा कोणाला दाखवायचा नसतो, एवढं लक्षात ठेवा. मी परत परत सांगते, आपल्याकडनं कुठली फसवणूक होऊ नये म्हणून आपण ते करायचं नाही. मी देखील ते नियम पाळते आणि ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर इथं तुम्ही आधार कार्ड समोर ठेवून अचूक आधार क्रमांक भरा. त्याच्यानंतर तुम्ही भरल्यानंतर तुमचं हे नाव पण टाईप करा, पण माझा आधी भरलेला आहे त्याच्यामुळे माझं हे नाव ब्लँक झालेलं आहे, कारण आता बदल करता येणार नाही, ते भरलं गेलेलं आहे म्हणून भरताना अचूकता ठेवा. त्याच्यानंतर जन्मदिनांक देखील अचूक भरा. त्याच्यानंतर लिंग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपलं स्त्रीलिंगच असतं.
त्याच्यानंतर ईमेल I D इथं व्यवस्थित भरायचा आहे. ईमेल I D कुठं पाहायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु जर तुमच्या काही भगिनींनी अजून सांगितलं तर मी परत ते दाखवेल, परंतु सध्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय भरायचं आहे ते सांगणार आहे. इथं ईमेल I D भरा, त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर भरायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन आपल्याला त्याच्याखाली आपल्याला एक शैक्षणिक पात्रता विचारली जाते. ते शैक्षणिक पात्रता विचारल्यानंतर आपल्याला माहिती भरत आहे. त्याच्याखाली मोबाईल नंबरनंतर आपल्याला शैक्षणिक पात्रता आपल्याला भरायची आहे. तर बघा, सिलेक्ट क्वालिफिके सिलेक्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं क्वालिफिकेशन म्हणजे तुमची जी पात्रता आहे शिक्षणाची ती तुम्हाला तिथं सिलेक्ट करून भरायची आहे. Primary education, secondary education, bachelor degree, master degree आणि डॉक्टरेट ऑर हायर. तर ही प्रायमरी म्हणजे दहावीपर्यंत, सेकंडरी म्हणजे बारावी, बॅचलर म्हणजे बी ए आणि त्याच्यानंतर मास्टर म्हणजे तुमची पदव्युत्तर पदवी म्हणजे पूर्ण M A, M com, M S C ह्या मास्टर डिग्री जी ज्याच्यात केली असेल तुम्ही, एम एस डब्ल्यू जे असेल ती मास्टर डिग्री इथं तुम्हाला टाकायची आहे. आणि मास्टर डिग्रीच्याही वर म्हणजे तुमचं डॉक्टरेट झालं असेल किंवा तुम्ही त्याच्यावर हायर शिक्षण केलं असेल तर ते इथं येईल. तर माझी मी मास्टर डिग्री माझं एम एस डब्ल्यू झाल्यामुळे मी इथं टाकलेलं आहे. तर आपण देखील समजून घ्या की आपण इथं दहावीत बसतोय का आपण बारावीत बसतोय का आपण ग्रॅज्युएशनमध्ये बसतोय का आपण इथं मास्टर डिग्री ग्रॅज्युएशनच्या नंतर तुम्ही जी डिग्री तयार करणार मास्टर डिग्री त्याच्यात बसताय, त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर मी माझी मास्टर डिग्री मी याच्यावर क्लिक केलेलं आहे आणि त्याच्यानंतर माझी ही माहिती या अशा पद्धतीने फीड होते. त्याच्यानंतर सगळी माहिती आपण बघू शकता. ते केल्यानंतर मास्टर डिग्री तुम्हाला इथं दिसत आहे की माझी सिलेक्ट केल्यानंतर ही आलेली आहे. जर तुमच्याकडनं ती टाकण्यात गडबड झाली असेल तर ती लगेच तुम्ही इथं क्लिक करून परत करेक्शन करू शकता किंवा तुम्ही याआधी माहिती भरलेली त्यावेळेस तुमचं शिक्षण बी ए झालेलं असेल आणि आता तुमची ते भरल्यानंतर जर तुमचं शिक्षण पुढचं वाढलं असेल म्हणजे तुमची मास्टर डिग्री झाली असेल किंवा तुमचं दहावी होतं आणि आता दोन वर्षानंतर जर तुमचं बारावी झालं असेल तर तुम्ही कंप्लीट झालं असेल तर तुम्ही ती इथं क्लिअर करून ती डिग्री तुम्ही भरू शकता. मी तुम्हाला कुठल्या कुठल्या ह्याच्यात जायचं हे देखील सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर इथं आपला अंगणवाडीचा कोड देखील आपल्याला बदल करता येत नाही, एकदा टाकल्यानंतर तो फिक्स होऊन जातो, त्याच्यात बदल होत नाही, म्हणून आपल्याला हे ब्लँक दिसतं, हे देखील ब्लँक दिसतं. अशा पद्धतीने आपल्याला ते दिसत असतं. त्याच्यानंतर आपल्याला मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला बँक खात्याची तपशील म्हणजे आता आपल्याला व्ही सीमध्ये देखील सांगण्यात आलं आणि ते आधी अपडेट देखील येत आहेत, म्हणजे त्याच्यामागे कुठलं तरी कारण आहे म्हणून आपल्याला ही माहिती भरायची आहे. परंतु ही माहिती भरत असताना कृपया आपल्या कार्यालयाला विचारून घ्या. तुम्ही एक अभ्यास म्हणून व्हिडिओ बघा, परंतु हे भरत असताना आपल्या कार्यालयाचा नक्कीच सल्ला घ्या की आपल्याला बँक डिटेलची माहिती आता भरायची आहे का आणि ही माहिती भरत असताना पुढे काय काय हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला बँक खात्याचं तपशील याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला जे तुम्ही मानधनासाठी बँक अकाउंट कार्यालयाला दिलेले, ज्याच्यात तुमचं ऑनलाईन पगार दि पडतो, ऑनलाईन पगार नव्हे मानधन पडतं, कारण आपल्याला पगार नाही मानधन आहे, सॉरी लक्षात राहत नाही, परंतु आपल्याला जे मानधनासाठी जे आपण बँक अकाउंट किंवा खाते नंबर दिलेला आहे तर त्याच्यावर जे तुमचं नाव आहे ते अगदी तंतोतंत व्यवस्थित भरा. हे भरताना देखील काळजी घ्या. तुम्ही बघू शकता माझं भरत असताना पुष्पवती चंद्रकांत मोरे अगदी अचूकरित्या भरलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं I F C code टाकून घ्यायचा आहे. तो I F C code टाकल्यानंतर आपल्याला इथं सर्चवर क्लिक केलं म्हणजे तुमचं इथं बँकेचं नाव ऑटोमॅटिक येतं. हे मी तुम्हाला दाखवते की आपल्याला काय करायचं, इथपर्यंत मी तुम्हाला दाखवते की तुम्हाला काय काय भरायचं. तर आधी आपल्याला I F C code टाकून घ्यायचा आणि बघा I F C code टाकत असताना देखील आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथं खास करून राष्ट्रीयकृत बँकेचा I F C code हा स्वीकारला जातो. तर मी सेंट्रल बँकेचा आहे आमचा, तर तो I F C code टाकते आणि तो टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आपल्याला तो कोड सर्च होतो. बघा इथं माझं नाव टाकलेलं आहे. आता मी I F C code टाकणार आहे, तर तो मात्र आपल्याला टाकत असताना तो कॅपिटलमध्येच टाकायचा आहे. एवढं पण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, कारण आपण टाकताना बऱ्याचदा बऱ्याच चुका करतो आणि मग आपण म्हणतो की ताई असं होत नाही. तर कृपा करून भगिनींनो असं काही होत नाही, आपण तेवढी काळजी घ्या, म्हणजे तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही, त्याची पुनरावृत्ती आपण कृपया करू नका. मला असं वाटतं जे मी करते ते आपण देखील सहज करू शकता, परंतु त्यासाठी भगिनींनो आपल्या कामात अचूकता हवी. आपण अगदी व्यवस्थितरित्या जर ते केलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही. बघा आता मी I F C code टाकलेला आहे आणि तो I F C code टाकल्यानंतर तुम्हाला याच्यावर सर्च क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण बघू की आपल्याला, तर आपण बघू शकता की मी आपल्याला ऑनलाईन दाखवते की माझा I F C code अगदी बरोबर होता, त्याच्यामुळे तिथं सेंट्रल बँक ऑफ इंडिया हे नाव ॲटोमॅटिक आलेलं आहे, म्हणजे माझा I F C code टाकलेला अगदी बरोबर आहे. तर भगिनींनो कृपया करून लक्षात ठेवा की राष्ट्रीयकृत बँकेचाच I F C code घेते म्हणून आपल्या कार्यालयाला देत असताना राष्ट्रीयकृत बँकेचाच नंबर द्या, म्हणजे आपल्याला प्रायव्हेट बँकांचा टाकावा लागणार नाही, एवढं आपण लक्षात घ्या. तर तुम्ही पाहतात की I F C code टाकल्यानंतर, नाव टाकल्यानंतर आपलं बँकेचं नाव आलेलं आहे. त्याच्यानंतर मात्र तुम्हाला इथं अचूकरित्या त्यानंतर मात्र तुम्हाला इथं अचूकरित्या एक लक्षात ठेवायचं की तुम्हाला इथं बँकेचा नंबर अचूक टाकून घ्यायचा आहे. हा इथला नंबर टाकत असताना तुम्हाला डॉट डॉटमध्ये येणार आहे, म्हणजे तुम्हाला क्रमांक दिसणार नाही, तो गोपनीय राहणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला खाली जर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला इथं इथे टाकल्यानंतर लक्षात ठेवा, इथं आता बँकेचा खाते क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला परत इथे टाकायचा आहे. का टाकायचा आहे? कारण इथे टाकलेला जो नंबर आहे तो तुमचा डॉट डॉटमध्ये म्हणजे तुम्ही टाईप करत जाणार तर तुम्हाला याच्या स संक्षिप्त स्वरूपात तो येणार आहे. आणि इथं मात्र तुम्हाला जे नंबरिंग आहे समजून घ्या तेहतीस जे तुमचे आकडे असतील तर ते आकडे इथं दिसणार आहेत, इथं मात्र दिसणार नाहीत. त्याच्यामुळे उगं वाटल्यास मी तुम्हाला ट्राय म्हणून दोन आकडे टाकून दाखवते एक उदाहरण म्हणून. बघा आपण बघू शकता इथे तिथं डॉट डॉट दाखवत आहे. ह्या पद्धतीने मग आपल्याला आपला क्रमांक अचूक टाकला गेलेला आहे का हा अचूक टाकायचा आहे आणि परत त्याची खात्री करण्यासाठी मात्र इथे तुम्हाला तोच नंबर टाकायचा आहे. बघा अशा पद्धतीने इथं दिसणार आहे, तिथं दिसणार नाही. तर या पद्धतीने तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आधार क्रमांक ज्या पद्धतीने महत्त्वाचा आहे त्याच पद्धतीने अकाउंट नंबर देखील महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला तो टाक प्रत्यक्ष टाकून टाकू शकत नाही, परंतु आपल्याला एवढंच सांगते की आपण टाकत असताना इथं अचूकरित्या इथं आधार बँक खाते क्रमांक टाकायचा, त्याच पद्धतीने इथं देखील तोच खाते क्रमांक दोघी ठिकाणी टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला खाली दिसत आहे की आपल्याला प्रस्तुत करा, म्हणजे इथे बँक खाते नंबर, इथे बँक खाते नंबर अगदी तोच अचूकरित्या टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याला प्रस्तुत करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची माहिती ही फीड होणार आहे. असं तुम्हाला करायचं आहे. मी देखील अजून केलेले नाही, परंतु मी आता भरून घेणार आहे. परंतु आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी, समजवण्यासाठी मला ते कोरं ठेवावं लागलं, कारण एकदा भरलं गेलं का ती माहिती फीड होऊन जाते, मग मला ते तुम्हाला दाखवणं अशक्य झालं असतं. म्हणून मला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्यासाठी मी माझं कुठली माहिती भरलेली नाही, परंतु मी आता लवकरच भरून घेईल. परंतु भगिनींनो, भरत असताना काळजी घ्या, कार्यालयाला विचारून घ्या, परंतु आपल्याला भविष्यामध्ये हे नक्कीच करायचे आहे. परंतु तुम्ही ते भरत असताना अचूकता ठेवा, म्हणजे कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही अगदी शंभर टक्के आणि व्यवस्थितरित्या काम करावं म्हणून मी व्हिडिओच्या रू रूपाने तुम्हाला सांगत असते. जर तुम्हाला याच्यात काही अडचणी असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी मदतनीस ताईंचं देखील समजवणार आहे. आजच्या व्हिडिओकरता एवढंच. धन्यवाद.